आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
दिव्यांगांच्या बोगस प्रमाणपत्राची चौकशी करावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांना निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. परभणी 3 डिसेंबर रोजी जागतिक अपंग दिनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या दिव्यांग आघाडीच्या वतीने परभणीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले की शासकीय रुग्णालयात अनेक दिव्यांग बांधव आपले दिव्यांग प्रमाणपत्र मिळवण्यासाठी प्रयत्नशील असतात, परंतु गरजू असणाऱ्या दिव्यांग बांधवांकडे प्रशासनाच्या वतीने डोळझाक करण्यात येते आणि जे दिव्यांग नाहीत अशांनाच प्रमाणपत्र देण्यात येत असते असा आरोप राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे. सदरील प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करून कारवाई करावी आणि योग्य व्यक्तींना दिव्यांग प्रमाणपत्र देण्यात यावे असे निवेदनाच्या माध्यमातून मागणी करण्यात आली आहे. सदरील निवेदनावर राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गांधारे यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. यावेळी उपस्थित अनेक जण होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांति NEWS महाराष्ट्र निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
नमस्कार, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट जिल्हाध्यक्ष परभणी दिव्यांग संघटना प्रदीप गांधारे. गेल्या कित्येक दिवसापासून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असंख्य दिव्यांगाच्या 30% 35% की खरोखरच ते अपंग असताना डॉक्टर त्यांना जाणीव बुजून त्रास देतात आणि त्यांना म्हणतात की बाबा डॉक्टर साहेबांनी लिहून दिल्याच्या नंतरच आम्ही हे जे टक्केवारीचा जो प्रकार आहे तो डॉक्टर ठरवतो. आता तुम्ही मला सांगा, माझ्याकडे एक असा पुरावा आहे की जेणेकरून की लाभार्थ्याला कुठल्याच प्रकारचं दिव्यांग अपंगत्व नाही आहे, तरी पण त्याला प्रमाणपत्र देऊन त्याला साधारण तर कुठल्याही प्रकारचं अपंगत्व नसताना देखील संबंधित डॉक्टरांनी किंवा त्यांच्या टीमने 60% प्रमाणपत्र आणि 5 वर्षाचं दिलं आणि यांना पोलिओचा प्रकार दाखवला आणि ह्या बेसिकवर त्यांना ते प्रमाणपत्र देण्यात आलं आहे. आणि जे खरोखरच अपंगत्व आहेत की त्यांना खरंच शासनाच्या काही सवलती भेटण्यासाठी ते सतत सिव्हिल हॉस्पिटलच्या चकरा मारतात, तरी त्या लोकांना क्यू येत नाही. ते फक्त संबंधित अधिकाऱ्यावर गेलं, आपण बोललो तर ते फक्त म्हणतात नाही तुम्ही कदम साहेबाकडे जा, तुम्ही डॉक्टर साहेबांकडे जा. मग कुठल्याही प्रकारचं प्रमाणपत्र काढायचं म्हणलं की कदम डॉक्टरकडे जावं लागतं की जेणेकरून ते ऑपरेटर आहेत. त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर ते एकच सांगतात की बाबा डॉक्टरनं तुम्हाला त्या चिठ्ठीवर जे लिहून दिले आम्ही ती टक्केवारी देणार आहे, मनाने काही देता येत नाही. तर माझं एकच म्हणणं आहे त्यांना की हे जी टक्केवारी आली ही त्यांनी कोणत्या बेसिकवर टाकून दिली? अपंगत्व नसताना हे तुम्ही असे हे फ्रॉड कामं करतात. मला एकच म्हणणं आहे तुमचं की हे जे कोणी याच्यामध्ये असतील दोषी, डॉक्टर असतील, संबंधित पूर्ण स्टॉप असेल तर त्यांना नक्कीच इथं जर माझ्या ह्या मागणीला जर न्याय भेटला नाही तर मी 15 ते 20 दिवसाच्या आत परत एक निवेदन देईल आणि त्याची जर मला जर शहानिशा जर झाली नाही, माझ्या मनाला ते पटलं नाही, तर मी मुख्यमंत्री साहेबांना स्वतः जाऊन मंत्रालयामध्ये तुमची तक्रार देईल आणि संबंधित अधिकाऱ्यावर निलंबनाची आणि कायदेशीर दंडाची कारवाई करण्यात येईल.